Solapur महानगरपालिका परिवहन उपक्रमातील वाहतूक निरीक्षक नागेश म्हेत्रे, त्याचबरोबर वाहतूक राजू बाहेरमठ हे दोन कर्मचारी प्रदीर्घ सेवा करून सेवानिवृत्त झाले. सेवानिवृत्ती कार्यक्रम हा सात रस्ता बस डेपो या ठिकाणी संपन्न झाला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी परिवहन उपक्रमाचे कार्यशाळा व्यवस्थापन मल्लिकार्जुन पडगनूर यांची उपस्थिती होती. या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून माजी महापौर संजय हेमगड्डी, प्रहार संघटनेचे शहर संपर्क प्रमुख जमीरभाई शेख यांची प्रमुख उपस्थिती होती. परिवहन उपक्रमातील वाहतूक निरीक्षक नागेश म्हेत्रे, वाहक राजू बहिरमठ या दोन्ही कर्मचाऱ्यांचे परिवहन उपक्रमाकडून विविध रकमेचा धनादेश देऊन सत्कार व सन्मान करण्यात आला. परिवहनकडून सोलापूर कनिष्ठ श्रेणी सोलापूर महानगरपालिका पतसंस्थेच्या बिनविरोध संचालकपदी निवड झालेले लक्ष्मण बंडगर यांचाही परिवहन उपक्रमातील कर्मचाऱ्यांकडून विशेष सत्कार व सन्मान करण्यात आला. यावेळेस या कार्यक्रमास माजी महापौर संजय हेमगड्डी यांच्या समवेत प्रहार संघटनेचे संपर्क प्रमुख जमीरभाई शेख, मुख्य वाहतूक निरीक्षक सतीश गुंड, सेवानिवृत्त वाहतूक निरीक्षक भारत कंदकुरे, सेवानिवृत्त वाहतूक निरीक्षक मारेप्पा कंपल्ली, प्रहार परिवहन कामगार संघटनेचे अध्यक्ष अब्दुल रजाक मकानदार, शाकीर उस्ताद विजय गायकवाड, वाहतूक निरीक्षक अनिल चौघुले, कामगार देवीदास गायकवाड, वाहक अनिल बागले, मौला नालतवाड, सेवानिवृत्त वाहतूक निरीक्षक रमेश लोंढे, सेवानिवृत्त उंबरजे, सेवानिवृत्त वाहतूक निरीक्षक दत्ता गरड, माजी सेवा मदतनीस सुरेश भंडारे, वाहतूक निरीक्षक बापू मंद्रुपकर, वाहतूक निरीक्षक गांगजी, वाहतूक निरीक्षक ज्ञानेश्वर ठोकळे, सेवक राजू साखरे यांच्यासह परिवहन उपक्रमातील सर्व कर्मचारी वर्ग, त्याचबरोबर दोन्ही सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांचे नातेवाईक बहुसंख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक व सूत्रसंचालन सेवानिवृत्त वाहतूक निरीक्षक भारत कंदकुरे यांनी केले, तरी कार्यक्रमाचे आभार वाहक अनिल बागले यांनी मानले.
आज प्रहारचे आमचे पदाधिकारी नागेश म्हेत्रे आणि राजू भैरमुडे हे दोन कर्मचारी परिवहनमधून निवृत्त होत आहेत आणि त्यांच्या सत्कार कार्यक्रमाला या ठिकाणी मी उपस्थित होतो. खरोखरच नागेश म्हेत्रे यांनी आपल्या संपूर्ण तेहतीस तीस वर्षाच्या कार्यकाळामध्ये अगदी इमानदारीने या ठिकाणी काम केलं. त्याचबरोबर राजू भैरमुडे यांनी सुद्धा खूप इमानदारीने या ठिकाणी काम केला आणि आज ती नागेश म्हेत्रे तेहतीस आणि ह्या दोघांचे तेहतीस तीस वर्षापेक्षा जास्ती सर्व्हिस या ठिकाणी झाली आणि ते निवृत्त होतात आणि या निवृत्तीनंतर त्यांनी प्रहारमध्ये सक्रिय होऊन या कामगारांसाठी लढा द्यावा अशी मी त्यांना विनंती केली आणि त्यांनी माझ्या विनंतीने मान देऊन जे ना खरोखरच प्रहारमध्ये पुन्हा एकदा सक्रिय होऊन परिवहन कर्मचाऱ्यांसाठी प्रहार पुन्हा एकदा आक्रमक होऊन आंदोलन करणार आहे. आणि परिवहनचे कर्मचारी या कर्मचाऱ्यांवर ज्या अनेक अधि- अधिकाऱ्यांनी अन्याय केला, अत्याचार केला, त्यांना अन्याय अत्याचाराचा बदला प्रहार घेतल्याशिवाय राहणार नाही. मी पुन्हा एकदा सांगतो, महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांना एक न्याय आणि परिवहनच्या कर्मचाऱ्यांना एक न्याय अशा प्रकारचा जातीवाद प्रशासनाकडून सुरू आहे. प्रशासन एकीकडे बघितलं तर महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांना सातवा वेतन वेतन लागू केला, पण परिवहनचे कर्मचारी आज सुद्धा सहाव्या वेतनावरच आहे आणि त्याला मात्र इतर सुविधा भेटत नाही. महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्याला पन्नास हजार पगार आणि परिवहनच्या कर्मचाऱ्याला बावीस हजार पगार, म्हणजे हे एकंदरीत जे ना कायदा तुडवण्याचे काम महानगरपालिकेच्या अधिकाऱ्याकडून होतो. मी माननीय आयुक्त मॅडमला, माझ्या ताईला विनंती करतो की ताई, तुम्ही एक मोठी बहीण म्हणून या परिवहन कर्मचाऱ्यांकडे कृपादृष्टी करावी. महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांना ज्या पद्धतीने सोय सोयी सुविधा भेटतात तशा सोयी सुविधा परिवहनच्या कर्मचाऱ्यांना उपलब्ध करून द्यावं एवढं विनंती करतो. पुन्हा एकदा प्रशासनाला इशारा देतो की प्रहार पुन्हा एकदा मैदानात उतरलेले आहे आणि परिवहनच्या कर्मचाऱ्यांसाठी प्रहार लवकरच जे ना एक चांगला ऍक्शन प्लॅन तयार करून आम्ही पुन्हा एकदा जे ना महानगरपालिकेला धडक देणार आहोत.
मी सेवानिवृत्त मुख्य वाहतूक निरीक्षक श्री भारत कंदकुरे. आज तीस डिसेंबर एक दोन हजार तेवीस रोजी आमचे सहकारी सहकारी मित्र नागेश मेत्रे नागेश मेत्रे हे वाहतूक निरीक्षक एकोणीसशे ब्याण्णवसाठी सुरुवात झाली. यापूर्वी त्यांनी कॅन्डिडेट म्हणून तहसीलदार मोठमोठ्या अधिकाऱ्याकडे कार्यरत राहून तदनंतर परिवहन उपक्रमाकडे त्यांनी सेवा रुजू केली. त्यांनी केलेली सेवा, निष्ठा, सर्व पद्धतीचं काम इमाने इतबारे केल्यामुळे आजला त्यांनी एक सक्षम म्हणून एक उदयास आले. वास्तविक पाहता हा युनिव्हर्सिटी खेळाडू आणि चांगल्या प्रतीचा खेळाडू आणि खेळाडू वृत्तीचा आणि विशेष सामाजिक न्यायबद्दल असलेला अपेक्षा आणि सामाजिक बद्दल तळमळ आणि कर्मचाऱ्याबद्दल असलेले एकदम तळमळ, या तिन्ही गोष्टीचा मिलाप म्हणजेच नागेश मेत्रे होय. मग नागेश मेत्रेने आजपर्यंत कार्यरत केले तर दिलेली सेवा इमाने इतबारे करणे आणि त्याच्यातली पोचपावती म्हणून चांगलं कार्य करून आजपर्यंत त्यांनी तेहतीस वर्षे या परिवहन उपक्रमात सेवा दिली. त्याबद्दल परिवहन उप-, उपक्रमाला जे काही लागणारे जे काही हे होते यातून संघर्षातून निर्माण करून, अ, सर्व वाहतूक निरीक्षकातर्फे त्याला, अ, पुढील शुभेच्छा आणि त्याचं संपूर्ण आरोग्यमय आणि भरभराटीचं जावो. आजला त्यांनी केलेल्या कामाच्या प्रगतीबद्दल फॅमिली एक उत्कृष्ट म्हणून दोन इंजिनियर आणि एक लॅब असिस्टंट या तिन्ही पदाला कार्यरत असून हे केवळ त्यांनी केलेल्या कामात चांगल्या कामाचीच पावती असून त्यांनी केलेल्या कार्याचं परिवहन उपक्रम आणि त्याचा मित्र पर-, परिवार व वाहतूक निरीक्षक पूर्ण स्टाफ आजी माजी सर्वजण त्याच्या कार्याला आमच्या शुभेच्छा देऊन आजचे दोन शब्द बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.